राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्याला केंद्र सरकारचा दिलासा, पुढील चार वर्षात युरियाचे दर स्थिर ठेवण्याचा निर्णय. सीबीएसईचा वैद्यकीय पूर्व परीक्षा रद्द, फेरपरीक्षेचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. देगलूरकर मठात पुरुषोत्तम मास निमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन. रमजान महिन्यात भारनियम बंद करा, मुव्हमेंट फॉर जस्टिसचा बिलोली वीज वितरण कंपनीच्या कनिष्ठ अभियंत्याकडे मागणी. युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त किनवट युवा सेनेकडून राबविण्यात आले विविध कार्यक्रम. आता बातमीपत्र विस्ताराने. संकटाच्या चक्रव्यूहात सापडलेल्या शेतकऱ्याला केंद्र सरकारने दिलासा दिला आहे. पुढील चार वर्षात युरियाचे दर स्थिर ठेवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांनी याबाबतची घोषणा केल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे पुढील चार वर्षात युरियाच्या एका पिशवीचे दर हे एकशे अठ्ठ्याहत्तर ते एकशे ऐंशी रुपयेच राहणार आहे. याशिवाय मिश्र खतांच्या किमती देखील पुढील पाच वर्ष स्थिर राहाव्या म्हणून त्यावर दिली जाणारी सबसिडी कमी न करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला असल्याचं खडसे यांनी सांगितलंय. याशिवाय शेतमालाच्या मापात घोटाळा करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असाही इशारा खडसे यांनी दिला आहे. संपूर्ण देशात घेतल्या गेलेल्या वैद्यकीय पूर्व परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने ही परीक्षा सोमवारी रद्द केली. चार आठवड्यामध्ये फेरपरीक्षा घ्यावी असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाला सीबीएसईला दिले आहेत. ए I P M T पूर्वपरीक्षेवेळी हरियाणामध्ये उत्तरपत्रिका फोडण्यात आल्या होत्या. या प्रकरणात बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थानसह इतर राज्यात वावर असणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करण्यात आला होता. या प्रकरणी तन्वी सरवाल यांनी वकील प्रशांत भूषण यांच्यामार्फत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. न्यायालयाच्या खंडपीठाने न्यायमूर्ती ए के सिकरी व न्यायमूर्ती यू यू ललित यांनी सीबीएसई, केंद्र सरकार, भारतीय वैद्यकीय परिषद व हरियाणा सरकारचे मत मागविले आहे. परीक्षा रद्द करू नये अशी मागणी सीबीएसईने न्यायालयाकडे केली होती. मात्र निकाल देताना न्यायालयाने फेरपरीक्षा घेण्याचे आदेश दिले.
देगलूर येथील गुंडा महाराज मठ संस्थानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही अधिक मासात पुरुषोत्तम मास म्हणून सतरा जून ते सोळा जुलैपर्यंत कीर्तन, भजन यासारखे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती संस्थानच्या वतीने सांगण्यात आली आहे. सोळा जून ते सतरा जुलैपर्यंत चालणाऱ्या पुरुषोत्तम मास उत्सवात दररोज अनुक्रमे वासुदेव महाराज कोलंबीकर, श्रीधर महाराज कासाळीकर, गोविंद महाराज, बालाजी महाराज, धोंडोपंत शिरवळकर पंढरपूर, कैवल्य महाराज चातुर्मासे पंढरपूर, चैतन्य महाराज देगलूरकर, व्यंकट महाराज एकलारकर, निवृत्ती महाराज हल्लाळीकर, श्रीकांत महाराज पाटणकर, अशोक महाराज बोरगी, बालाजी गुंडेवार, नंदू महाराज वडगावकर, मारुती महाराज बोटरगेकर, हनुमंत महाराज चुन्नरकर, गुरुराज महाराज देगलूरकर, द्वारकानाथ महाराज देशमुख मुंबई, एकनाथ महाराज पाळेकर, व्यंकट महाराज देसाई, शंकर महाराज वडजे, डॉक्टर शंकर महाराज देगलूरकर आदींची महिनाभर कीर्तने होणार आहेत. त्याचबरोबर सोळा जुलै रोजी चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या काल्याचा कीर्तनाने उत्सवाची सांगता होणार आहे. याचबरोबर दररोज पहाटे काकडा आरती, भजन, तुकाराम गाथा पारायण, गुंडा महाराज यांची गाथा, श्री ज्ञानेश्वरी पारायण, गुंडा महात्मा पारायण व रामायणावर प्रवचन होणार आहे. सायंकाळी चक्री भजन होणार आहे. यावेळी अखंडानंद या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात येणार आहे, अशी माहिती ही संस्थांच्या वतीने करण्यात आली असून या कार्यक्रमाचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन समितीच्या वतीने करण्यात आले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. एकोणीस जून पासून मुस्लिम समाजाचा चालू होणारा पवित्र रमजान महिन्यादरम्यान भारनियम पूर्णतः बंद करावे अशा आशयाचे निवेदन नुकतेच movement for peace and justice या संघटनेच्या वतीने बिलोली येथील वीज वितरण कंपनीच्या कनिष्ठ अभियंत्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. येत्या एकोणीस जून पासून मुसलमान धर्मियांचा पवित्र रमजान मास सुरू होणार आहे. सदर रमजानास अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. रमजान महिन्यादरम्यान महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून बिलोली शहरासह तालुक्यात होणारे भारनियम हे रोजा धरणाऱ्या मुसलमान बांधवास अडचणीत ठरत आहे. उपवास धरणाऱ्यास त्रासाचे ठरत असते. सदर काळात वीज वितरण कंपनीकडून होणारे भारनियम पूर्णतः बंद करून वीज वितरण कंपनीने या दरम्यानच्या काळापर्यंत भारनियमास शिथिलता देऊन मुसलमान बांधवांच्या भावना समजून सहकार्य करण्याच्या आशयाचे निवेदन बिलोली येथील वीज वितरण कंपनीचे कनिष्ठ अभियंता यांच्यासह तहसीलदार विजय चव्हाण यांच्याकडे दिली आहे. निवेदनावर तालुकाध्यक्ष ए जी कुरेशी, बाबूराव इंगळे, ॲडव्होकेट रिजवान, सय्यद रियाज, इलियास फारुकी, गौतम लंडे आदींच्या स्वाक्षऱ्या होत्या, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त किनवट युवा सेनेच्या वतीने विविध उपक्रम राबवून युवा सेना अध्यक्ष यांचा वाढदिवस उत्साहात पार पडला. यात विविध कार्यक्रमाचे आयोजन युवा सेनेने केले होते. युवा सेनेचे प्रमोद केंद्रे व नितीन कावळे यांनी केले होते. दिनांक तेरा जून रोजी युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांचा वाढदिवसाचे औचित्य साधून किनवट तालुक्यात विविध उपक्रमाचे आयोजन युवा सेनेचे प्रमोद केंद्रे, नितीन कावळे यांनी केले होते. प्रथम कैलासवासी बाळासाहेब ठाकरे चौक गोकुंदा येथे बाळासाहेब यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. तसेच ठाकरे चौकसह ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय, मतिमंद मूकबधीर येथील रुग्णांना व विद्यार्थ्यांना शिवसेनेचे तालुका प्रमुख राम बुळे पाटील, पंचायत समिती सदस्य मुस्कुरे, आनंद बामणे, शहर प्रमुख विलास गोनेकर यांच्या हस्ते मिठाईचे वाटप करण्यात आले, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. गेल्या चाळीस ते पन्नास वर्षामध्ये युद्ध न झाल्यामुळे लष्कराचं महत्त्व कमी झालंय, संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकरांचे वक्तव्य. सुषमा स्वराज ललित मोदी प्रकरणी पंतप्रधान गप्प का? काँग्रेसचा सवाल. महाराष्ट्रातील बेचाळीस गाव कर्नाटकामध्ये जाण्याच्या तयारीत. इंग्रजी शाळा म्हणजे खाटीकखाना, डॉक्टर भालचंद्र नेमाने. राज्यात सर्वत्र जोरदार पाऊस. आजचे सुविचार: मंजिले मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे ये तो गलत बात है. पियुष गायकवाड, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. दुष्काळात होरपळणाऱ्या शेतकऱ्याला केंद्र सरकारचा दिलासा, पुढील चार वर्षात युरियाचे दर स्थिर ठेवण्याचा निर्णय. सीबीएसईचा वैद्यकीय पूर्व परीक्षा रद्द, फेरपरीक्षेचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. देगलूरकर मठात पुरुषोत्तम मास निमित्त भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन. रमजान महिन्यात भारनियम बंद करा, मुव्हमेंट फॉर जस्टिसचा बिलोली वीज वितरण कंपनीच्या कनिष्ठ अभियंत्याकडे मागणी. युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त किनवट युवा सेनेकडून राबविण्यात आले विविध कार्यक्रम. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.